नमस्कार मित्रांनो, बघू शकता बाजारातील जाणेमाने व्यापारी आपले हरिभाऊ वैरागर यांच्या म्हशींचे सौदे झालेत आणि ते गेटवर गाडी घेऊन आले. नमस्कार भाऊ. नमस्कार हरिभाऊ.
हो, नमस्कार.
काय झालेत का सौदे वगैरे?
हो, दोन म्हशीने गाय दिली यांना.
म्हैसन काय दिल्यात का आज?
हो, दोन म्हशीने गाय.
मित्रांनो, बघू शकता दोन म्हशीची आणि गायीची खरेदी विक्री झाली. कुठून आले शेतकरी आपल्याकडे?
ही साताऱ्याची आहे.
साताऱ्यावरून.
हो.
बघू शकता मित्रांनो.
चॅनल बघून आलेत आपल्याकडे.
हा हा साताऱ्याचे शेतकरी आलेत आणि दोन म्हशी आणि त्यांनी स्वतःच खरेदी केल्या.
हो, स्वतः मी खरेदी करून दिल्या त्यांना. अंगाची साडाची दुधाच्या बोलीत म्हशी दिल्या. ही वेलेली म्हैस दिली, ही वेलेली मोठ्याली म्हशी दिली आणि एक गाय दिली त्यांना.
एक गाय घेतली का?
हो.
तर बाजारात पहिल्यांदा आलेत का तुम्ही?
हो, पहिल्यांदाच time.
कसं काय वाटलं हरिभाऊचा व्यवहार वगैरे?
एक नंबर वाटला.
एक नंबर वाटला ना? म्हशींचे सौदे तुमच्या म्हणण्याप्रमाणे झालेत का?
हो.
किती म्हशी पाहिल्या हरिभाऊ आपण?
त्यांना म्हशी दाखिल्या त्यांना 1000, त्यातल्या दोन म्हशी चॉईस करून दिल्या त्यांना आपण.
हो, तुम्ही मालाला निवडून आणलाय.
माल भारी दिला तरी म्हशी पिळल्या त्या दुधात, हा, तासाचं दूध निघून गेलं.
कमी केल्यात का?
हा, कमी केलं. एक एक बाजू दूध काढले त्यांचं आधी.
बा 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 जबरदस्त म्हशी आहेत मित्रांनो, बघू शकता.
गाय 15 दिवस बाकी आहे, सहा दाते, दुसऱ्या जाताची गाय.
दुसऱ्या हाताची गाय आहे का?
15 दिवस बाकी आहे गाय.
कोणत्या क्वालिटीची ती हरिभाऊ?
ही पूर्ण HF गाय आहे.
HF आहे ना प्युअर?
प्युअर HF गाय.
मित्रांनो, बघू शकता प्युअर HF.
25 litre चालणारी गाय.
22-25 लिटर.
हा.
शेतकऱ्याकडूनच घेतली ना?
शेतकऱ्याकडून खरेदी करून दिली त्यांना.
हा, तर आम्हाला सांगा मग ह्या म्हशी सौदा कसा झाला?
ही म्हैस मोठी म्हैस 1,30,000 रुपयाला दिली. 16-17 लिटरची बोली दिली हिला.
बघू शकता मित्रांनो.
काल वेलेली आहे.
काल खाली झाली का?
हा, अर्धी पिळलेली आहे म्हैस.
एकदम नाथ खोळा क्वालिटीची. आणि तुम्ही खाली बघू शकता तिचा ठेका कसा आहे म्हशीचा, एकदम जबरदस्त. हौदाच म्हणायचा दुधाचा.
हो, ही एक म्हैस आहे मोठी, 1,25,000 रुपये.
हिची काय म्हणले?
हिची 1,30,000 रुपये.
1,30,000. खाली काय भाऊ तिच्या?
खाली रेडी आहे तिच्या.
रेडी का?
तिच्या खाली रेडी.
दोन्हीच्या खाली पण?
हा, शिकावर आहे दोन्ही म्हशी ताजी वेलेल्या आहेत.
हिचे काय सांगितले?
तिची 1.25 ला दिली.
बघू शकता मित्रांनो, 1.25. आणि खाली ठेका कसा आहे म्हशीचा, नाथ खोळा अशी म्हैस. हरिभाऊ, दुधाची काय बोल राहणार आहे?
तिला 14-15 लिटरची बोली, हिला 16-17 लिटरची.
16-17 लिटर.
हो, ही मोठी म्हशी आहे, ती थोडी मिडियम, त्याच्यापेक्षा थोडी बारीक.
पण घरीच मोठं आहे जराशी जास्त.
हा, घर मोठं आहे तिथं, पण हायटीला कमी म्हणून तिला थोडी 1.25 लागली. तिची हाईट जादा आहे, जाती 30,000.
हा हा कोणत्या जाती कोणती जाते?
ही दोन्ही दोन्ही मुरा जातीचे आहेत.
मोरा जातीच्या आहेत ना?
हा, दोन्ही.
बघू शकता मित्रांनो, नाथ खोळा म्हशी आहेत आणि या सगळ्या शेतकऱ्याच्या आहेत.
हो, त्यांना शेतकऱ्याच्या तिन्ही गाय, एक गाय शेतकऱ्याची खरेदी करून दिली, म्हशी शेतकऱ्याच्याच खरेदी करून दिली.
कसं काय वाटलं दादा बाजार?
बाजार एक नंबर वाटला इथला. हरिभाऊंचंही मार्गदर्शन आम्हाला चांगल्या प्रकारे भेटलं.
हा हा
याबद्दल त्यांचं खूप खूप आभार.
सौदे तुमच्या म्हणण्याप्रमाणे वगैरे?
तेही आमच्या म्हणण्याप्रमाणे झाले.
याच्यापूर्वी काही म्हशींचा अनुभव आहे का तुम्हाला?
एवढा नाही आहे मला, मी नवीनच आहे या लाईनमध्ये, पण त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते चांगल्या पद्धतीचं होतं.
चांगले. कधी आले होते आपण बाजारात?
बाजारात सकाळी 7 वाजता आलो.
सकाळी 7 वाजता आले होते. एकदम आवडला त्यांना व्यवहार वगैरे?
बोली काय दिली हरिभाऊ आपण याच्यात? दुधाची?
सडाची, दुधाची.
हा, हे तिन्ही बोली या म्हशीमध्ये दिलेल्या आहेत. आणि गाईला काय बोली नाही आपली?
गाईला अंगाची सडाची बोली.
आहे का?
हो.
गाईला पण?
हा, गाईला पण.
मित्रांनो, बघू शकता, गाईला आणि म्हशीला दोन्ही बोल्या दिल्या आहेत हरिभाऊनी. आणि म्हशी माल त्यांनी क्वालिटीचा आणलाय.
हा, क्वालिटीचाच माल दिला.
बाजार कसा आहे सध्या आता?
बाजार सध्या कमी आहे.
हा.
2-3 हप्त्यापासून 10,000 टाईट होतं. याच क्वालिटीची म्हशी 1.45, 1.40 ला विकत होती. आज 1,30,000 रुपयाला घेतली आपण.
हो, होत होती, होत. हा.
ही म्हशी 1,30,000, 1,35,000 विकत होती, 1,25,000 खरेदी केली आपण.
म्हणजे थोडा ढिल्ला झाला म्हणा.
हा, थोडा ढिल्ला झाला 5,000 रुपये. पुढल्या हप्त्यात परत 5,000 कमी राहील आता.
कमीच राहील म्हणा.
हो.
म्हणजे सध्या बाजार थोडा डाऊन डाऊन होणार आहे.
हा, डाऊन झाला थोडा सध्या बाजार.
तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर भेटेल का आम्हाला?
हा, भेटल ना. माझं नाव हरी वैरागर आहे, गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर 9860679186.
आपण एका म्हशी मागे किती कमिशन घेतो शेतकरी?
500 रुपये कमिशन.
500 रुपये फक्त?
हो, 500. पुढून 1000 रुपये असतं आम्हाला म्हशी मागं. आणि घेणारा पण 500 रुपये असतं.
मित्रांनो, बघू शकता, एकदम म्हणजे खरं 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 जे आहे ते सांगितलं हरिभाऊनी. आणि माल पण आपण गॅरंटेड देतोय.
गॅरंटेड.
गॅरंटेड माल.
कमिटीच्या पावतीवर लिहून देणार तुम्हाला अंगाची सडाची बोली.
पावतीवर?
हो.
पावती करून दिली का आता दादाला?
आता पावती करून दिली ना त्यांना.
घेतली ना दादा पावती? आनंदी आहे ना एकदम? ओके, धन्यवाद हरिभाऊ.
हो.
तर हरिभाऊ, आपण बाहेरून आलो, आता शिल्लक किती आहेत दावणीला?
पाच सहा म्हशी राहिले दादा.
कोणती इथून आहे का ही आपली?
एक, दोन, तीन, चार.
खाली झाली आहे का?
हा, खाली झालेले चार.
चार बी खाली झालेलं आहे का?
हा.
बरं, सांगा डिटेल वा इकडून मग.
हिला 7-8 दिवस झाले जणून. हिला 10-11 लिटर दूध चालू आहे. दुसऱ्या आताची म्हैस.
दुसऱ्या आताची?
हा, मोठी म्हैस आहे.
हा, एक
10-11 लिटर दूध चालू आहे आता सध्या.
हा, काय सांगितलं मग?
तिचे सांगायला 1,10,000 रुपये.
कमी जादा?
हो, व्यवहारात होणार ना.
Final final?
मनात लाख रुपये देऊन टाकू.
फायनल लाख रुपये. याच्या खाली नाही व्हायची का?
नाही नाही.
नाही का?
ही दुसऱ्या वेताची.
हा.
हिला 12 लिटर दूध चालू आहे आता.
12 लिटर?
हा, 8 दिवस झाले खाली होऊन.
काय खाली?
तिच्या खाली रेडी.
रेडी. बघू शकता मित्रांनो, खाली रेडी आहे. जातील कोणची अरे भाऊ?
ही मुर्रा आहे जाती.
मुर्रा आहे.
सगळ्या मुर्राचे.
प्युअर आहेत ना सगळ्या?
हा, प्युअर सगळ्या.
आपण हे आणलेलं कुठून आहेत?
या सगळ्या गुजरातच्या, हरियाणाच्या म्हशी राहतात आपल्याकडे.
सांभाळायला येतात?
हा, सांभाळायला. मग ते मांडीवर आले की विकायला येतात आपल्याकडे.
याला सगळ्याला वातावरण सूट आहे का?
हो, 100%.
100%. आता हिचं दुधाचं काय म्हणले?
हिला 12 लिटर दूध चालू आहे, हिला 8 दिवस झाले खाली होऊन.
बोली काय देणार?
हिची 12 लिटरची बोली देणार, पण ही 2 लिटरला अजून वाढणार.
वाढणार का?
हा, 13-14 लिटर दूध देणार.
नाही, पण पक्की किती देणार?
14 लिटर दूध देणार, पण 12 लिटरची बोली तुम्हाला.
बरं, चालतंय. पुढं काय सांगितलं?
ती एक ताजी वेलेली चिकवरच, हिला 10 लिटर दूध दोन टायमाला चिक चालू आहे, 5-5 सध्या.
वाढन किती?
अजून 2-3 लिटरला वाढणारच ती.
बरं, हिची किंमत नाही सांगितली तुम्ही आम्हाला.
हिची 1,20,000 रुपये.
1,20,000 रुपये.
हा, यावरला बसल्यानंतर 4-5, 10 हजार कमी करून देऊन टाकू आपण.
देऊन टाकायची. गिरायकाचा मान सन्मान करायचा आणि व्यवहार करायचा. तुम्ही शेतकरी मित्रांनो बाजारात या, किंमत कमी जादा होणार.
दाखवा म्हशी, दुधाच्या म्हशी सगळ्या 14-15 चालणार आहे.
हो. ही पलीकडच्या जोडीची सांगा डायरेक्ट आता.
ह्या दोन ज्या म्हशी आहेत, ह्या दुसऱ्या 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 वेताच्या आहेत.
हा. हा.
ती दाताला शिल्लक आहे, सहा आहे दाताला.
हा.
तिचे सांगायला 1,20,000, हिचे सांगायला 1,20,000. यावरला बसल्यानंतर कमी जास्त होईल.
हा.
12-13, 12-13 लिटर आता दूध चालू आहे सध्या त्यांना.
खाली काय?
खाली दुई काय टोन गासन वगैरे असं.
टोन.
भरणे बघा ना मग.
बरं बरं बरं. मागून दाखवतो मग.
हो, दाखवा ना मागून, दाखवा.
बघू शकतो मित्रांनो, मागून म्हशी कशा आहेत, एकदम ठेके, एकदम व्यवस्थित आहे. म्हशी एकदम नाथखोळा क्वालिटीच्या लागलेल्या आहेत खाली कासाला. एकदम जबरदस्त लागल्या आहेत.
सगळ्या मोठ्या म्हशी, सगळ्या 12-13 लिटर दूध चालू आहे आता सध्या.
ना, एक दोन दिवस झाले खाली होऊन.
या चिकावर म्हशी आहेत.
चिकावर आहेत.
एवढीच म्हैस 8 दिवस झाले जणू, पण तिला पक्क 12 लिटर दूध चालू हा, एक हे 10-11 लिटर दूध चालू आहे हिला बी सध्या चिकावरच आहे.
पक्क आहे, पक्क. बघू शकता मित्रांनो, कसे खाली लागले, एकदम क्वालिटी. आणि जे बाहेर दिलं त्यांचं तर नादच
ते गेले, ते गेले, मोठ्याल्या म्हशी होत्या त्या. हो, त्या म्हशी गेल्या.
नाथखोळा म्हशी होत्या. बाजाराचा नाक होता त्या म्हशी.
त्या मोठ्याल्याच म्हशी होत्या.
हे बघा मित्रांनो, खाली कसे लागले. आणि तुम्ही समोर येऊन बाजाराच्या इतर दिवशी.
हो, इतर दिवशी जरी आली मध्ये जरी तरी तुम्हाला खात्रीशीर, आपल्याकडे जरी नसला तर शेतकऱ्याचा माल खरेदी करून देऊ खात्री.
हा, आता खरेदी विक्री आता बाजार चालू आहे याच्यातलं.
हो, बाजार चालू आहे आता. उरलेल्या जर म्हशी त्या खात्रीशीर खरेदी विक्री होणार घरगुती आपली. जे फोन युट्यूबवर येणार त्यांना आपण खात्रीशीर माल देणार. हो.
मित्रांनो, बघू शकता खात्री. आणि बोली काय देणार आहे या म्हशी?
अंगाची सडाची दुधाची 100% बोली. तुम्ही दोन टाइम पिळून जरी माहिती तर पिळून मिळेल तुम्हाला.
पिळून सुद्धा मिळेल.
हो.
बघा मित्रांनो, एवढी गॅरंटी आपल्याला हरिभाऊकडून मिळते. आणि म्हशी सुद्धा त्यांच्या नाथखोळा म्हशी आहेत. एक, दोन, तीन, चार, चार म्हशी शिल्लक आहेत त्यांच्याकडे. तर तुम्हाला अजूनही खरेदी करायची असतील तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
हा, एक म्हैस का? हा.